राज्याचे मंत्री आणि राज्यमंत्री यांची जिल्हा पालकमंत्री तसंच सहपालकमंत्री म्हणून सामान्य प्रशासन विभागानं काल नियुक्ती केली आहे. यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद असणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाणे या दोन जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद असणार आहे. तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे पुणे आणि बीड या दोन जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे.
पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गडचिरोलीचे पालकमंत्री असणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाणे आणि मुंबई शहराचे तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar पुणे आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असतील. चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे नागपूर आणि अमरावतीचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. याबरोबरच राधाकृष्ण विखे पाटील अहिल्यानगर, हसन मुश्रीफ वाशिम, चंद्रकांत पाटील सांगली, गिरीश महाजन नाशिक, गणेश नाईक पालघर, गुलाबराव पाटील जळगाव, संजय राठोड यांच्याकडे यवतमाळ जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असणार आहे. मुंबई उपनगरच्या पालकमंत्रीपदी ॲडव्होकेट आशिष शेलार तर सहपालकमंत्रीपदी मंगलप्रभात लोढा यांची नियुक्ती झाली आहे. उदय सामंत रत्नागिरी, जयकुमार रावल धुळे, पंकजा मुंडे जालना, अतुल सावे नांदेड, अशोक उईके चंद्रपूर, शंभूराज देसाई सातारा, अदिती तटकरे रायगड, शिवेंद्रराजे भोसले लातूर तर माणिकराव कोकाटे यांच्याकडे नंदुरबार जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असणार आहे. जयकुमार गोरे सोलापूर, नरहरी झिरवळ हिंगोली, संजय सावकारे भंडारा, संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर, प्रताप सरनाईक धाराशिव, मकरंद जाधव बुलडाणा, नितेश राणे सिंधुदुर्ग, आकाश फुंडकर अकोला तर बाबासाहेब पाटील यांची गोंदिया जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी प्रकाश आबिटकर तसंच सहपालकमंत्रीपदी माधुरी मिसाळ असणार आहेत. पंकज भोयर यांची वर्ध्याच्या तर मेघना साकोरे बोर्डीकर यांची परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाली आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या सहपालकमंत्रीपदी ॲडव्होकेट आशिष जयस्वाल असणार आहेत.